नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पौष महिन्यात दर रविवारी केलं जाणारं सूर्यनारायण व्रत कसं करावं याची संपूर्ण माहिती आणि पूजाविधी, नियम, उद्यापन ही सर्व माहिती सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. यंदा पौष महिन्यामध्ये एकूण चार रविवार आलेले आहेत आणि त्या तारखा आहेत एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, चार जानेवारी दोन हजार सव्वीस आणि अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. या व्रताचे नियम लक्षात घेता आपल्याला चारही रविवारी हे व्रत करायचं आहे. ज्यांना पौष महिन्यातील दर रविवारी हे सूर्यनारायण व्रत करायचं आहे तर अशा सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठल्यास चांगलं राहील, जेणेकरून तुम्हाला सूर्यपूजेचा दु सूर्यदर्शनाचा लाभ घेता येईल. सूर्य उगवण्याच्या आतच का उठायचं आहे तर याचं कारण म्हणजे काही काम असे आहेत की व्रत करत असताना ती कामं आपल्याला सूर्य उगवल्यावर करायची नाहीयेत. तर सूर्य उगवण्यापूर्वी तुमची आंघोळ वगैरे झालेली असावी आणि केससुद्धा विंचरलेली असावी. याचं कारण म्हणजे ज्या वेळेस तुमचं हे व्रत असतं त्या रविवारी सूर्य उगवल्यानंतर तुम्हाला केस विंचरता येत नाही, त्यामुळे आंघोळ करा आणि लगेचच केस विंचरून घ्या. यानंतरच पहिलं काम म्हणजे तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. तर तर जेव्हा सूर्य उगवत असतो अगदी त्याच वेळेला अर्घ्य द्यायचं असतं. सूर्य उगवला की एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, फूल, अक्षदा, पांढरे तीळ आणि गूळ हे साहित्य टाकून स्त्रियांनी सूर्यदेवांना अर्घ्य देताना ओम गृणी सूर्याय नमः असा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे आणि तांब्यातील पडणाऱ्या पाण्याकडे पाहत पाहत हा मंत्र म्हणायचा आहे. पहा, अर्घ्य दिलेलं पाणी ओलांडायचं नसतं किंवा आपल्या पायावर सुद्धा ते पडू द्यायचं नसतं. सूर्यपूजा झाल्यानंतर लगेचच तुळशीची पूजा करून घ्यायची. पण रविवारी तुळशीला पाणी घालणं आणि स्पर्श करणं हे धर्मशास्त्रानुसार वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे तुळशीला स्पर्श न करता केवळ आपल्याला तिच्या मुळाशी एक चमचाभर गाईचं दूध तुळशीला अर्पण करायचं असतं. तुळशीपाशी तुपाचा दिवा लावायचा. तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तेलाचा लावा, काही हरकत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर तुळशीवर दुरूनच हळदी कुंकू, फुल, अक्षदा वाहून नमस्कार करायचा. स्त्रियांनी आपल्या स्वतःला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. या दिवशी तुम्ही तुळशीला वाण म्हणून ऊस, गाजर, गूळ, तीळ, बोर हे सुद्धा अर्पण करू शकता. आणि अगदीच हे शक्य होणार नाही किंवा प्रत्येक रविवारी हे शक्य होणार नसेल तर तीळ गूळ वाहिले तरी फक्त पण चालेल. तुळशीला एखादी एक प्रदक्षिणा सुद्धा तुम्ही मारू शकता आणि नसेल तर स्वतःभोवतीच एक प्रदक्षिणा मारायची आहे आणि पुन्हा एकदा तुळशी मातेला नमस्कार करायचा. यानंतर आपण करत असलेल्या या सूर्यनारायण व्रताची एक साधी सोपी पूजा मांडणी प्रत्येक रविवारी याच पद्धतीने आपल्याला पूजा मांडावी लागेल. पूजा मांडणी ही आपल्याला अंगणातच मांडायची असते, पण शक्य नसेल तर तुम्ही गॅलरीत किंवा घराच्या गच्चीवर किंवा देवासमोर मांडू शकता. शक्यतो सूर्यप्रकाशामध्ये, सूर्याच्या कोवळ्या किरणामध्ये ही पूजा आपल्याला करायची असते.
पण सगळ्यात महत्त्वाचं, पूजा करताना आपलं तोंड पूर्वेला होईल या पद्धतीने पूजा मांडावी. त्यासाठी एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावर लाल कापड अंथरायचं. अग्नीच्या साक्षीने आपल्याला ही पूजा संपन्न करायची आहे, त्यामुळे पहिला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मूर्ती असेल तर मूर्ती, नसेल तर एक सुपारी ठेवून गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्या अगोदर त्यांना स्नान घालून घ्या आणि थोडे तांदूळ ठेवून त्यांची समोर स्थापना करून घ्यायची आहे. त्यांना अष्टगंध, फुले, अक्षदा वाहून घ्या. त्यानंतर मधोमध आपल्याला सूर्यनारायणाची रांगोळी प्रतिमा काढून घ्यायची आहे. सूर्यदेवांना देखील हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्या. तुम्हाला स्क्रीनवरती जे सर्व पाहायला भेटेल यामध्ये भरपूर जण बाळकृष्णाची मूर्ती देखील ठेवून पूजतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या डाव्या साईडला म्हणजेच आपल्या डाव्या हाताला सूर्यदेवाच्या शेजारी गोपद्म किंवा गायीची पावलं तुम्हाला काढायची आहेत. त्यावर सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू घालून घ्यायचं आहे. आणि तुमच्या उजव्या साईडला म्हणजेच उजव्या बाजूला तुम्हाला रानूबाई या काढायच्या आहेत, त्यावर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू घालून घ्यायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही फळाचा नैवेद्य दाखवावा. पण मुख्य काय आहे की या पाटावर आपण सूर्यदेव काढावे, रानूबाई काढाव्या आणि गोपद्म म्हणजेच गायीची पावलं काढावी. बाकीच गणपतीची पूजा असेल किंवा कृष्णाची अर्थात नारायणाची पूजा असेल ती आपण आपल्या घरातल्या देवाऱ्यामध्ये केली तरी चालते. आपण जे सूर्यनारायण आणि बाकीच्या गोष्टी रांगोळीने काढल्या तर कथेमध्ये असं सांगितलं आहे की आपण सूर्यनारायण हे लाल चंदनाने किंवा हळदी कुंकाने देखील काढू शकतो. आणि सहा पदरी लाल पिवळा धागा ज्याला आपण रक्षासूत्र किंवा कलावा असं म्हणतो तर त्याला सहा गाठी देऊन तो धागा सूर्यदेवाच्या प्रतिमेला अर्पण केला जातो, हे कथेमध्ये सांगितलेलं आहे. किंवा तुमच्याकडे कलावा नसेल तर तुम्ही सूर्यनारायण सूर्यनारायणाला कापसाचे वस्त्र हळदी कुंकू लावून सहा गाठी मारून ते वस्त्र व्हावे. त्यानंतर पानाचा विडा ठेवा. विड्याचे दोन पानं घेऊन त्यावरती सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड आणि खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे. त्याला देखील हळदी कुंकू फुलं व्हायचे आहे. या व्रतामध्ये करडईच्या फुलाला अतिशय मान आहे. म्हणजे आदित्य रानूबाईचं जे काही व्रत आहे त्यामध्ये सूर्य सूर्यनारायण असतील किंवा गोपद्म असतील, आदित्य रानूबाई असतील, यांच्यावर करडईचं फूल व्हावं असं म्हटलं जातं. बघा, बाळकृष्ण समोर देखील तिळाचा एक पदार्थ आणि गूळ ठेवा किंवा जी फळे उपलब्ध असतील ती ठेवू शकता. आणि आपण मकर संक्रांतीला ओवास्यामध्ये वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, ऊस, बोर, गाजर, हरभऱ्याची घाटे हा जो ओवासा आहे तो सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचा नैवेद्य ठेवायचा आहे तो म्हणजे मूगडाळ, तांदूळ व एक वांग. या गोष्टीला खूप मान आहे आणि हे ठेवायचं आहे. बघा, हे डाळ तुम्ही तूर डाळ, मसूर डाळ देखील घेऊ शकता. हे सर्व एका वाटीत किंवा वेगवेगळे ठेवले तरी चालेल. हे सर्व पूजेमध्ये ठेवून झाल्यावरती आपल्याला शेवटी धूप दीप लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला संपूर्ण पूजेला धूप दीपाने ओवाळायचं आहे. आता संध्याकाळी म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदर म्हणजे अगदी तुम्ही तीन चारला देखील ही पूजा करू शकता. आता पूजा परत कशी का करायची आहे ते पाहूया. प्रथम हात जोडून गायत्री मंत्र मंत्र म्हणावा. त्यानंतर त्यानंतर सूर्याची बारा नावं म्हणायची. तर आपले दोन्ही हात जोडायचे आणि एक एक नाव आपण म्हणायचं आहे. तर ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीची नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अकार्याय नमः, ओम भास्कराय नमः. अशा पद्धतीने ही नावे बोलावी. धूप दीप ओवाळून आदित्य रानूबाईची कथा वाचावी किंवा ऐकावी. पूजा केल्यानंतर कळत नकळत झालेल्या चुकीबद्दल क्षमा मागावी. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी खिचडी किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा. तुम्ही जे पूजेमध्ये तांदूळ, डाळ व वांग ठेवलं आहे त्याची खिचडी भात बनवायचा आणि तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्यावरच तुम्हाला उपवास देखील सोडायचा आहे. उपवासामध्ये दुसरे पदार्थ खायचे नाही. समजा तुम्हाला वांग आवडत नसेल तर तुम्ही पूजेमध्ये वांग नाही ठेवलं तरी चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्याचा खिचडी भात बनवायचा नसेल तर तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता आणि ती खीर खाऊन उपवास सोडू शकता. मात्र दुसरा पदार्थ तुम्हाला खायचा नाही आणि हा उपवास तुम्हाला सूर्यास्त होण्याच्या अगोदर सोडायचा असतो, त्यानंतर सोडायचा नसतो. आदित्य रानूबाई व्रत मुख्य नियम. हे सांगितलेले नियम तुम्हाला फक्त पौष महिन्याच्या रविवारीच पाळायचे आहेत. ज्यांनी हे व्रत धरले आहे त्यांच्यासाठी दिवसभर फक्त फळे खावीत. तेल, मीठ आणि मिरची पूर्णपणे वर्ज्य आहे. तसेच चहा घेताना त्यात अद्रक घालू नये किंवा त्याऐवजी दूध प्यावे किंवा बिना अद्रकचा चहा घेऊ शकता. उपवास सूर्यास्तापूर्वी सोडायचा आहे. सूर्यास्त झाल्यावर काहीही खाऊ नये. पण तुम्ही उपवासाचे पदार्थ तसेच फळे तुम्ही संध्याकाळी उपवास सोडल्यानंतर देखील खाऊ शकता. तसेच या व्रतामध्ये दिवसा झोपू नये आणि ब्रह्मचर्य पाळावे. घरात मांसाहार बनवू नये. तसेच या दिवशी कापणं, कुटणं किंवा शिवणकाम करणे टाळावे. जर तुम्हाला मासिक धर्म किंवा प्रवास असल्यास फक्त उपवास करावा, पूजा केली नाही तरी चालते. यासाठी जास्तीचे रविवार करण्याची गरज नाही. बघा थोडक्यात काय, तर सूर्य उगवण्याच्या अगोदर केस विंचरावे, दिवसभर केस विंचरू नये, तसेच दिवसा झोपू नये. तसेच सूर्यास्ताच्या अगोदर म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदर हा उपवास सोडायचा आहे. या गोष्टीचे तुम्हाला आवश्यक पालन करायचे आहे.
पूजेचे उद्यापन बघा, आपण रविवारी पूजा मांडलेली असते, मात्र ती पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी सोमवारी आंघोळीनंतर पूजा उचलावी. पूजेतील फळे आणि गुळ खोबरं प्रसाद म्हणून वाटावे. विड्याची पानं तुम्ही दर रविवारी नवीन आणावी. जे विड्याचे साहित्य आहे किंवा कापसाचे वस्त्र आहे ते पुन्हा वापरलं तरी चालेल. जे रांगोळी काढलेलं आहे ते फुले आहेत तर ते एखाद्या झाडाखाली विसर्जित करू शकता. उद्यापन शेवटच्या रविवारी तिळगुळाचे पदार्थ, डाळ किंवा तांदूळ गोरगरिबांना दान करावेत. एखाद्या सुवासिनीला किंवा जोडप्याला घरी जेवायला बोलवून त्यांचा मानपान करावा. सुवासिनीची ओटी भरावी. बघा, अगदी एखाद्या सुवासिनीला बोलवून तिची ओटी भरली, तिला दूध एखादं फळ खायला दिलं तरी ते देखील चालू शकतं. पिता कश्यप आणि माता आदिती यांचे पुत्र असणारे सूर्यदेव हे सर्वात तेजस्वी तारा आहे. त्यांच्याप्रमाणेच अलौकिक तेज आपल्याला प्राप्त व्हावं, आपल्याला भाग्योदय व्हावा, सौभाग्य प्राप्त व्हावी, संतान प्राप्ती व्हावी, उत्तम आरोग्य लाभावं आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास जागृत व्हावा यासाठी या महिन्यामध्ये दर रविवारी सूर्यनारायणाचे व्रत केलं जातं. त्याची इच्छा अशी आहे, प्रत्येकजण हे व्रत करू शकतो. तर अशी ही साधी सोपी पूजेची मांडणी रविवारपासून ज्यांना कोण सूर्यनारायणाचे हे व्रत करायचं आहे त्यांनी रविवारपासून तुम्ही चालू करू शकता आणि शे शेवटच्या रविवारी उद्यापन करू शकता. अजून तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारणे. श्री स्वामी समर्थ.